हाय हॅलो सगळ्यांना प्रथम नमस्कार. कशा आहात आपण? आपण तर मस्त असायलाच पाहिजे. आजचा आपला दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहे पनीर रेसिपी, तेही गावरान पद्धतीने आणि चुलीवर. तर मी पहिल्यांदा इथे एक लसूण टाकलेला आहे भाजायला चुलीमध्ये आणि लसूण भाजलेला आहे. एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडंसं खोबरं तेही चुलीमध्ये भाजून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. तर आता इथं मी सर्व साहित्य नीट करून व्यवस्थित घेते. थोडंसं खोबरं आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि अद्रकचा एक तुकडा आणि थोड पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक कांदा भाजून घेतलेला आहे चुलीमध्ये. आणि आता इकडे मी पनीर व कढईमध्ये भाजून घ्यायचं. तर हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. कसं झालं आहे तेही सांगा तुम्ही. तर घरचं पनीर घरच्या घरी बनवलेलं खरंच चांगलं असतं. आणि दूध खूप शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे मी आता पनीर बनवलं आणि घरच्या पनीरपासून पनीरची भाजी बनवूया. तर आता हे पनीर का नाही गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि चुलीवर भाजत असल्यामुळे हे तीन ते चार मिनटात मंद आचेवर भाजलं जातं. तर आता आपलं पनीर भाजत आलेलं आहे, आता काढून घेऊया. आणि तोपर्यंत इकडे मी थोड्या वेळापूर्वी भाजलेला आपला खडा मसाला आणि लसूण, कांदा, कोथिंबीर हे मिश्रण तयार करून घ्यायचं मिक्सरवर बारीक. आणि याच कढईमध्ये पनीर बनवायचं आहे, त्यामुळे वेळ वाया न घालवता तोपर्यंत इकडे करून घ्यायचं. तर आता पहिल्यांदा इथं अगोदर मसाला टाकूया.
बादल फुल, तेजपत्ता, पनीर मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, काळा मसाला आपला घरचा, धनापूड, थोडंसं काश्मीरी लाल मिरची. बोला. तुझा.
बघा आपली रेसिपी कशी वाटते तेही सांगा कमेंटमध्ये आणि कुठून पाहता तेही तुमच्या गावाचं नाव सांगा. तर इथे बघा आपल्या चुलीवर असल्यामुळे कसं तेल सुटलेलं आहे मसा मसाल्याला. अजूनही एक ते दोन मिनिट असंच तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, त्यामुळे मसाला कचकच असा लागणार नाही. आणि यातच आपण आता पनीर पण भाजून घ्यायचं मसाल्यातच. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता तेही तुमच्या गावाचं नाव सांगा, म्हणजे समजेल मला आपला व्हिडिओ कुठंपर्यंत जातोय. तर आता इथं पनीर भाजून घेऊया, तेही दोन मिनटं असंच भाजून घ्यायचं छानपैकी. आणि त्यात तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी टाका, नाहीतर अशी घट्ट भाजी बनवायची असेल तर तुमच्या जेवढे पाहिजे तेवढेच पाणी ओता. तर दोन ते तीन मिनटे चांगलं पनीर भाजत राहा. आणि हो का, मला एवढा पाहिजे होता म्हणून मी एवढं पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला भरपूर वाट पाहिजे असेल तर तेवढं वाट टाका. आणि दोन ते तीन मिनटानंतर आपली रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओचा इथेच करते मी एंड. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एक नवीन एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत आपली व आपल्या परिवाराची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.